नंबर बंद हुई जाएगी.
कशा बावनवाला
हाँ, હું को फोन लगा रहा था.
टेम्पररी म्हणजे दो दो नंबर
एक नाइन थ्री वाला नंबर और. हाँ.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आत्ता मी आलेली आहे सोन्याच्या दुकानामध्ये आणि सोन्याच्या दुकानामध्ये आलेली तर मी तर ना हे बांधलेले तोंडाला स्कार्फ वगैरे बांधला होता, कारण बाहेर खूप ऊन होतं आणि उन्हातान्हामध्ये चेहरा थोडासा खराब होतो, त्याच्यामुळे आपणच आपल्या चेहऱ्याची काळजी घ्यायला पाहिजे. त्यासाठी मग मी तोंडाला बांधूनच आले होते. आता तुम्ही म्हणाल की काय घ्यायला आले आता सोन्याच्या दुकानात किंवा किती भाव चालला आहे सोन्याचा आहे, ते सगळे प्रश्न तुमचे असतील, सगळ्यांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. मला काय घ्यायचं आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर आता सोन्याचे भाव थोडेसे उतरलेले, परत चढतात, सारखे उतरतात, त्याच्यामुळं ना कसं की अगोदर अजून जास्त वाढण्यापेक्षा आपलं थोडंसं पैसे गुंतवलेले बरेच असतात कधी पण. मग त्यासाठी आलेली आहे. तर मला काय घ्यायचं आहे हे तुम्हाला मी दाखवते आणि ते बघणार पण आहे. पण इथं माझा थोडासा टाइमपास झाला, कारण सोन्याच्या दुकानात ते सोन्याची काहीतरी ऑर्डर होते, तर ते लोक काहीतरी आले होते आणि बोलत होते, तर त्याच्यामुळे मी शांत बसले. म्हणलं अगोदर त्यांचं होऊ दे, मग आपण बोलूया. त्यामुळे मी थोडंसं शांतच बसले. मग ते फ्री झाल्यानंतर मग त्यांना सांगितलं.
चौदा हजार जमा करा.
सोन्याच्या दुकानामध्ये खरेदी करायला, सोन्याची खरेदी करायला आलेली आहे.
तीन
तर बघू आता काय घेते मी.
तर मला घ्यायचे होते मंगळसूत्रासाठी सोन्याचे मणी. तर बघूया आता कसे भेटतात ते.
सातशे.
सहा हजार सातशे. आता मला ते बघायला लागेल त्यात किती मणी आहेत ते. मला करायचेत मणी. असे आहेत. आणि हे एकदमच बारीक आहे. हा कसा आहे?
एक ग्राममध्ये तीस मणी बसेल.
एक ग्रॅममध्ये. एक ग्रॅमचे किती?
एक ग्रामचे बारा हजार.
बारा हजार. तीस मणी बारा हजारात. आणि हे हे किती बसतील?
हे पण बारा हजारला, हे चौदा, हे अठरा.
हे चौदा बसतील, हे अठरा का? हे अठरा का?
कारण ही साईज बारीक आणि ही मोठी साईज आहे.
डिझाईन हां दिसते.
ठीक आहे.
बारा हजाराला. ओके, बारा हजाराला हे दहा मणी, सॉरी अठरा मणी आणि हे चौदा.
नाही, अठरा मणी, चौदा मणी बारा हजार.
नक्कीच घ्यायचे आता मला. आणि हे दाखवा आता, काय म्हणायचं त्याला,
काय दाखवा?
पेंडेंट. पेंडेंट दाखवा.
छान छान आहे डिझायनिंग. कसे आहेत असे डिझाईन ह्याचे?
वजनावर आहे. डिझाईन कुठली आवडेल तशी त्याच्यावरती वजनावरती किती ग्राम आहे, काय आहे, कसं आहे.
वजनावर. हम्म. हा
हा आहे चार ग्राम सातशे सत्तर आहे, बासष्ट हजार रुपये.
अरे बापरे, बासष्ट.
हम्म.
हा बासष्ट हजाराचा आहे.
हम्म.
आणि हा
हम्म, हा के डी एमचे आहे, तीन ग्राम दोनशे वीस, तीन ग्राम दोनशे वीस, पस्तीस हजार चारशे.
सोन्याचे भाव पण एवढे वाढलेत ना, पण आता थोडेसे ग कमी झालेत, त्याच्यामुळं थोडंसं हे होते. पण ह्याच्या किमती भरपूर जास्त होत्या. एक एक म्हणजे मला जे आवडायचं ते खूप महाग असायचं.
हे छोटं छोटंवालं.
हम्म. छोटावाला लय पन्नास साठ टका त्याला दोन ग्राम एकशे साठ, दोन ग्राम एकशे साठ, अठ्ठावीस हजार रुपयाचे.
अरे बापरे. आता समजा हे हे मोडायचं जर झालं, माझ्याकडे आहे ते मोडायचं जरी झालं तर त्याचे किती येतील?
हे हां
तर मी त्यांना विचारून घेत होते की कसं नाही का, आत्ता जर आपल्याला समजा मोडायचं असेल, कारण सोन्याचे भाव आता खूप जास्त आहेत, तर मग आपल्याला अगोदर जे घेतलेलं सोनं आहे तर ते मोडायचं झाल्यानंतर त्याचे किती येतील. तर तुम्हाला सांगू का, आपलं जे सोनं आपण घेतो त्याला काहीच मोडायला म्हणजे व्हॅल्यू नसते, पण त्यांच्या त्यांच्याकडनं जे आपण घेतो त्याला जास्त हे असतं की त्याला जास्त भाव आहे किंवा काय. आणि मग आपल्याकडच्या सोन्याला भाव नसतो का? आपण ते कितीतरी पैसे आपण पण तेवढ्या वेळेला तेवढेच पैसे दिलेले असतात, मग आपल्या पण सोन्याचे भाव तसेच पाहिजे की नाही? पण ते तसं नाही करत. मग तिथं कुठंतरी आपल्याला तोटा येतो मोडायचं म्हटल्यानंतर. तर मोडायचा विचारसुद्धा नाही. मी तर ना मोडायचा विचार करतच नाही. करायचं असलं तर करा, म्हणजे सोनं घ्यायचं असलं तर घ्यायचं, नाही तर मोडायचं नाहीच, कारण त्याच्यामध्ये तोट येते भरपूर आपल्याला.
हां
ना तर त्याचे किती पस्तीस हजार मला द्यावं लागतील ना, आहे की नाही?
हां नवे जुन्याचे डिफरन्स तर द्यावं लागेल ते चार पाच हजार रुपये तर जे काय असेल ते.
हम्म. छान आहे डिझाईन. हे तुम्ही डिझाईनवर पण पैसे घेता का?
नाही नाही, जे बारीक डिझाईन असेल ना, ब बारीक वर्क असेल त्याला तर वजन जास्त असतात.
नाही ना? हां. बारीकला.
हां, बारीक वर्क असेल तर वजन जास्त असतं आणि पत्रेवाळा असेल तर वजन कमी असतात. आता ही बघा, ही पत्रेवाळे काम आहे, याला वजन कमी आहे.
मग ह्याचं किती?
आणि बारीक काम आहे, ही बारीक काम आहे, तर याचे वजन चार ग्राम आहे.
ह्याचं
याचे तीन ग्राम पाचशे दहा मिलीग्राम आहे. हे हे हॉलमार्कचे आहे, हे पंचेचाळीस हजार सहाशे रुपये.
दिसायला मोठं दिसतंय ते. अरे बापरे, हॉलमार्कचे. आणि हा
हा तो एक तोळ्याचा पेंडल आहे, नऊ ग्राम ऐंशी मिलीग्राम.
पूर्ण?
हे पडतील आपला एक लाख अठरा हजार.
अरे बापरे.
हं?
एक लाखाचा पेंडेंट दाखवा कसं आहे.
हा दाखवा, व्हिडिओवाला दाखवा.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
एक लाखाचा पेंडेंट आहे हा. छान आहे का?
अच्छा.
कसं वाटतंय?
तर हा एक पेंडेंट मला खूप आवडलेला, डिझाईन वगैरे छान वाटत होता, पण त्याची किंमत एक लाख होती आणि पूर्ण म्हणजे नऊ ग्रॅम आणि वरती होता, म्हणजे एक तोळ्यापर्यंत होता तो आणि एक लाख त्याची किंमत होती. तर पैसेच भरपूर जास्त, जे आवडतं त्याचे पैसे खरं खरंच खूप जास्त असतात.
ठीक है. और ऊपरला तीन ही रूम में और अपना हॉल में, किचन में.
आणि त्याची डिझाईन वगैरे पण खूप छान वाटत होती म्हणजे, आणि छान वाटतं म्हणजे इतर सगळे असे हे आहेत असं ह्याच्या टाईप, आणि हे छान वाटतंय म्हणजे फुलं वगैरे तीन
हा एक लाखाचा पेंडेंट किती सुंदर आहे, पण पैसे खूप जास्त आहे त्याला.
तीसरा माला खाली अपना ये
डिझाईनच पूर्ण त्याची ऑल ऑल
छान आहे, खूप सुंदर आहे.
अंदर का कपड़ा
डिझाईन जी आहे ती खूप छान दिसते.
दरवाजा सब
ठेवून द्या बाबा, आपल्याला नाही परवडायचं हे एक लाखाचं.
बाकीचे पेंडंट त्याची डिझाईन पण खूप छान होती, पण मला हेच आवडलेलं, पण ते आपल्या आवाक्याबाहेरचं होतं, खूप जास्त एक लाखाचं म्हटल्यावरती नाही. आणि हे त्याच्या पुढचे होते, सगळ्यात जास्त त्याच्या पुढचे होते. त्याच्यामुळं मग म्हटलं की बाबा काहीतरी पैसे आपल्याला तर गुंतवायचे तर करायचं तर आहे गळ्यातलं वगैरे, पण ते शोभलं पण पाहिजे आपल्याला, परवडलं पाहिजे खिशाला.
वो तो कंप्लीट
आवडतंय मला भरपूर, कारण सगळे छान आहे डिझाईन वगैरे, पण महाग आहे जास्त.
ये सब कंप्लीट करना पड़ेगा.
कारण सोन्याचा आत्ता भाव चालू आहे एक लाख चौदा हजार रुपये.
हाँ
तर सोनं म्हणजे मध्यंतरी दिवाळीच्या वेळेस एक लाख तीसच्या पुढं गेलं होतं, पस्तीसपर्यंत गेलं होतं.
हाँ,
तर आत्ता वाढलेले, कमी झाले, सॉरी कमी झाले, एक वीस हजारांनी तरी सोनं कमी झाले.
वो तो पता आर्किटेक्ट बात कर ले, अगर बाई चांस हो तो ड्राइंग दे हिसाब डिजाइन काटे तो डिजाइन थोड़ो कोई उन्नीस बीस करा बनने कई भी करा बना तो देख लो खाली एक बार.
मग त्याच्यामुळं म्हटलं की आता सोनं करावं. एक प्रकारे इन्व्हेस्टमेंटच असते सोनं करणं म्हणजे, कारण कधी भाव वाढेल ह्याचं सांगता येत नाही.
ठीक है, वो तो वन is done वो सब ड्राइंग का हिसाब है ना.
त्याच्यामुळे आले होते मी सोनं करायला. बघू शकताय तुम्ही, छान छान असे डिझाईन आहे, छान छान पेंडंट आहेत.
हाँ, प्लान ही when के आर्किटेक्ट पाको थोड़ी ऐसी हो गई, नॉर्मल है. राठौड़ी वाला है, राठौड़ी वाला बम्बई से आर्किटेक्ट है.
मला ना खूप जास्त म्हणजे डिझाईनचं नाही घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला कर्णावळ कमी पडली पाहिजे आणि हे चांगलं दिसलं पाहिजे. तर माझं अशा पद्धतीचं घेऊ वाटतं, असं
चालू तो अभी भले ये तीन चार दिन निकल जा पैसे करो भैया.
दिसायला पण चांगलं दिसलं पाहिजे. मी तुम्हाला दाखवते माझं हे कसं वाटतंय, छान आहे.
हाँ, तीन चार दिन के बाद कर
पण आता त्याची मी प्राईस बघते किती आहे किती नाही ते. छान आहेत सगळेच.
वाह हजी करे नहीं वे करन दे मैंने खाली नाल के कलर बाकी है, तो नाल के कलर भेटते आणि साफसफाई गाडी.
तर बघूया किती बसतंय त्याचं.
तरी अजून इथं काय माझी शोध मोहीम जी आहे ती थांबलेली नाही आहे. आपल्याला परवडलं असंच आपल्याला घ्यायचं आहे ना, आपल्याला ते दिसलं पाहिजे छान असं आणि स्वस्ता स्वस्तात पडलं पाहिजे आणि ते मोठं दिसलं पाहिजे असं घ्यायचं आहे मला. आणि जास्त डिझाईन असली की त्याची कर्णावळ जास्त असते. आता ह्याचे पण जरा ते जाड होतं थोडंसं, तर मला पैसे पण थोडेसे गुंतवायचेत, कारण एक प्रकारे आपल्याला तिकडं ते इन्व्हेस्ट पण होतात. आणि म्हणजे तुम्हाला सांगेल मला आता का करायचं आहे गळ्यातलं वगैरे ते. तर पैसे आपल्याकडं जे आहेत त्याचं काहीतरी कुठंतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करण्यासाठी सोनं मी खरेदी करते प्रत्येक वेळी. पहिल्यापासून जे थोडेफार सोने येईल ते मी त्याचं इन्व्हेस्ट करत असते.
हे बघा, फायनली घेतलेलं आहे. एवढे पैसे द्यायचे आता त्यांना आणि घ्यायची एक वस्तू. सोनं कसं चालू आहे हो?
सोनं एक लाख चौदा हजार.
एक लाख चौदा हजार. मध्यंतरी आता कमी झालाय ना? चला आता वस्तू घेते मी, एवढे पैसे देते त्यांना आणि वस्तू घेते. तर तुम्हाला दाखवते मी वस्तू कोणती आहे काय आहे ती. हे घ्या. घेतली बाबा.
पैसे दिले आज मला पुरे. आता मी मशीनीने मोजणार परत.
हा मोजा, मशनीने मोजा. तर देते दुसरं.
तर चला, पैसे वगैरे देऊन झालेले आहेत, पैसे मसनीने सुद्धा मोजून झालेले आहेत आणि आता वस्तू आपण घेतलेली आहे आणि ती नावाची चिठ्ठी वगैरे पावती वगैरे जी असते ना तर ती करत होते इथं. तर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपल्याला कधी म्हणजे मी तुम्हाला कधी दाखवते ती वस्तू किंवा काय घेतलं आहे मी, कोणतं पेंडंट घेतलं किंवा कसे मणी घेतले हे तुम्हाला नक्कीच दाखवेल, कसं ववणार हे सुद्धा दाखवेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.